जिल्ह्यात चालणाऱ्या महा-ई-सेवा केंद्राची निविदा प्रक्रिया पुन्हा राबवून एक महा-ई-सेवा केंद्र दिव्यांगांना द्यावं अशी मागणी सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने प्रशासनाला करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून दिव्यांग बांधवांची कामे करणे सोपे जावो आणि त्यांना येणाऱ्या अडचणी ई महा सेवा केंद्र चालवणाऱ्या चालकाला देखील समजाव्यात, यातून त्यांचं काम होण्यास मदत मिळेल अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिव्यांगासाठी एक महाई सेवा सुविधा केंद्राची मागणी केलेली आहे. कारण जिल्ह्यामध्ये दिव्यांगाच्या कोणत्याही ऑ- ऑनलाईन करण्याला खूप अडचण येत आहे आणि आर्थिक भुर्दंडसुद्धा सोसावं लागत आहे. याचा विचार करून आमच्या दिव्यांग स सत्यम दिव्यांग संघटनेने एक विचार केला की साहेबाला एक विनंती करून महासेवेची निविदा काढून आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेला एक महासेवा द्या सुविधा देण्याची कृपा करावी अशी आम्ही आमची विनंती साहेबाला मांडलेली आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुमच्या निविदा निवे निवेदनाचा विचार करून तुम्हाला एक सुविधा देऊ.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.